मित्रांनो, tharla tar mag या मालिकेच्या उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत, कल्पना ही सायलीचे सर्व कपडे घेऊन खाली आलेली असते. ती विमलला म्हणते, विमलने आणून दिलेले कपडे पण विमलला बॅगेत भरण्यास सांगते. अर्जुन हा मनातली मनात म्हणत असतो, हे तर मिसेस सायलीचे कपडे आहेत. पुढे आता विमलने बॅगमध्ये कपडे भरल्यानंतर कल्पना ही चैतन्याला म्हणते, हे त्या मुलीचे कपडे तिच्या घरी नेऊन तिच्या तोंडावर फेकण्यास सांगते. त्या मुलाचे अस्तित्वही नकोय मला, त्या मुलीचे या घरामध्ये. पुढे आपण पाहतो मधुभाऊ हे सायलीला म्हणत असतात, एका अविवाहित मुलीच्या गळ्यामध्ये मी मंगळसूत्र पाहू शकत नाही. त्यावरही सायली म्हणते, मी अविवाहित नाही, माझे लग्न हे अर्जुन सुभेदार यांच्याशी झालेले आहे, मी त्यांची पत्नी आहे. त्यावर मधुभाऊ हे सायलीला म्हणतात, तू फक्त लग्न केलेले नाहीस, तू फक्त कॉन्ट्रॅक्ट केलेले आहेस. तुला कॉन्ट्रॅक्टची खून म्हणून तुला हे मंगळसूत्र घालता येणार नाही. इकडे अर्जुन आणि चैतन्य हे सायलीच्या घराजवळ आलेले असतात. पुढे आता मधुभाऊ हे सायलीला गळ्यातील मंगळसूत्र काढण्यास सांगत असतात. ते तिच्या गळ्यातून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच ओढातोडीमध्ये सायलीच्या गळ्यातील मंगळसूत्र तुटून त्याचे मणी हे खाली पडतात. त्यावेळी अर्जुन हा त्या ठिकाणी आलेला असतो. हे पाहून अर्जुनला खूप वाईट वाटते. पुढे सायली ही त्या मंगळसूत्रातला सुई आणि धागा घेऊन जोडण्याचा प्रयत्न करत असते. तर असेच मालिकेचे नवीन भाग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.